मी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो की या पाचोरा शहरातली जनता या जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकांमध्ये एक इतिहास करेल की इथे अठ्ठावीसच्या अठ्ठावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष ऐतिहासिक मताधिक्याने विजयी होते एकीकडे तुम्ही सभेच्या वेळेस देखील तुमच्या विरोधात सगळे पक्षातले नेते एकवटलेले होते आता देखील तुम्ही स्वतंत्र लढा देताहेत यावेळेस देखील सगळे पक्ष जे विरोधक आहेत ते एकत्र एका पक्षात घेऊन तुमच्या विरोधात उभे राहत काय वाटतंय तुम्हाला कुठंतरी ताकद कॉलेज मध्ये रेसलिंगला होतो माझी मी कुस्तीपटू आहे आणि कुस्तीपटू असल्यामुळे मला कोणाला कोणता डाव टाकायचा ना याची पूर्णपणे कल्पना आहे जे कितीही म्हणणं आले तरी सगळ्यांना धुबी पसार या पाचोरा शहरातल्या जनतेने आशीर्वादाने करेल याची मला शंभर टक्के खासदार मंगेश चव्हाणांनी आव्हान केलं तर तुम्हाला की तुम्ही या ठिकाणी तुमचे सीठ निवडून आणा तुमचा जाहीर सत्कार करेल काय म्हणला मंगेश चव्हाण हे मंगेश चव्हाण गली में गलबला आहे तो थोड्या दिवसात हवेत आलेला आहे त्याची हवा शंभर टक्के निघेल आणि ही पाचोरा शहरातील भडगाव शहरातली जनता मंगेश चव्हाणला त्याचा त्याची जागा जातो दा। दादा आप